मित्र हो, गोवा हे देशातलं एक असं राज्य आहे की ज्या राज्याची ओळखच तिथलं पर्यटन, नाईट लाईफ आणि नाईट क्लब हे आहेत. पण याच गोव्यामध्ये सहा डिसेंबरला रात्री उशिरा आग लागली आणि या अग्नितांडवामध्ये जवळपास पंचवीस लोकांचा बळी गेला. या पंचवीस लोकांचा बळी गेल्यानंतर या ज्या नाईट क्लबचे जे मालक होते लुथरा बंधू, म्हणजे गौरव लुथरा आणि सौरभ लुथरा, हे दोघंही देश सोडून पळालेले आहेत. ते थायलंडला गेलेत. त्यांना पळण्यासाठी कोणी मदत केली, ते कुठून गेले आणि नेमकं आता गोव्यातल्या या नाईट लाईफवरचं प्रश्नचिन्ह काय स्वरूपाचं निर्माण झालं आहे आणि तिथे आता योगी पॅटर्न नव्यानं अंमलात येणार आहे, काय आहे हे सगळं मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, गोव्यामध्ये सहा डिसेंबरला अग्नितांडव घडलं. बिर्च क्लब नावाचा एक नाईट क्लब आहे आणि या बर्च क्लबमध्ये रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नृत्याचा आविष्कार सादर होत असताना, तिथे बॅले डान्स सादर करत असताना एक नर्तकी तिच्याच वरती असलेल्या पहिल्या मजल्यावरती आग लागली आणि ही लागलेल्या आगीनंतर इथे मोठ्या प्रमाणात स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये जे काही अग्नितांडव तिथे सुरू झालं, या अग्नितांडवामध्ये एकूण पंचवीस लोक मृत्युमुखी पडले. यापैकी पाच पर्यटक होते आणि वीस लोक हे इथले कर्मचारी होते, हे या क्लबमध्ये काम करणारे लोक होते. आता ही रात्री लागलेली आग आणि त्या आगीवर कोणत्याही स्वरूपाची कारवाई होणे होईपर्यंत या नाईट क्लबचे दोन्ही मालक म्हणजे गौरव लुथरा आणि सौरभ लुथरा हे मुंबई मार्गे थायलंडला पळून गेले. आता ते पळाले कुठून, तर ते पळाले इंडिगोच्या विमानाने. इंडिगोचं सहा ई एक शून्य सात तीन क्रमांकाचं जे विमान आहे या विमानाने हे दोघंही पळून गेले. आता आपण जर पाहिलं तर ही गोष्ट आपल्याला पटणारी नाही आहे किंवा ती आपल्याला लगेच आपण त्याच्यावर कबुली देऊ शकत नाही किंवा त्याला मान्य करू शकत नाही अशी गोष्ट आहे. कारण पहिल्या आठवड्यापासून देशभरातल्या इंडिगोच्या जवळपास चार हजार पाचशे उड्डाणांना रद्द करण्याचं काम या उड्डीन इंडिगो कंपनीने केलेलं होतं. मग गौरव लुथरा आणि सौरभ लुथरा हे मुंबईला येतात आणि मुंबईहून थायलंडला फुकेटला निघून जातात. या सगळ्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट काय झाली तर या नाईट क्लबमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अग्निसुरक्षेच्या संदर्भातली जी काही यंत्रणा आहे त्यामध्ये दोष होता. इथे कोणत्याही पद्धतीची सावधानता बाळगण्यात आली नव्हती आणि त्याचप्रमाणे इथे येणारे पर्यटक, इथे येणारे ग्राहक किंवा इथे येणारे जे काही लोक आहेत यांच्यासाठी कोणत्याही पद्धतीची सुरक्षा नव्हती. यानंतर गौरव लुथरा आणि सौरभ लुथरा यांच्या निवासस्थानी म्हणजे मंग जे आजगावच्या जवळ त्यांचं निवासस्थान आहे मंगलम नावाचं, पंधराशे तीन क्रमांकाचा त्यांचा बंगलो आहे आणि तिथे ज्या वेळेला काही प्रसारमाध्यमाच्या मंडळींनी भेट दिली, काही शासकीय कर्मचाऱ्यांनी भेट दिली, त्यावेळेला हे निवासस्थान आपल्याला बंद आढळलं असं सांगितलं जात आहे गोवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांकडून. इथे धाडसत्र करण्यात आलं, पण या धाडीमध्ये हे गौरव लुथरा आणि सौरभ लुथरा काही हाती लागलेले नाही आहेत. आता हे सगळं होत असताना याचे पाच कर्मचारी जे आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. पण या पाच कर्मचाऱ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर जे प्रत्यक्षात बार चालवणारे लोक होते त्यामध्ये जी पाच नावं आहेत ती मी आपल्याला सांगतो. याच्यामध्ये या संपूर्ण बारचा जो मॅनेजर आहे राजीव सिंगानिया, त्याचप्रमाणे हिमांशू ठाकूर हा गेट मॅनेजर होता, हिमांशू ठाकूर, विवेक सिंग हा बार बार मॅनेजर होता, राजीव मोडक हा हा संपूर्ण बार बघत होता आणि भरत कोहली याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पण प्रत्यक्षात जे दोन्ही मालक आहेत गौरव लुथरा आणि सौरभ लुथरा हे देश सोडून पळालेले आहेत. या दोघांचेही वडील त्यांच्या बरोबर राहतात, त्यांना अर्धांगवायूचा झटका आलेला आहे, त्यांना इथेच सोडून हे दोघं जण निघून गेलेले आहेत. या बंद घरामध्ये एक कुत्रा आहे आणि इथे त्याच्या पलीकडे कुणी शिल्लक राहिलेलं नाही आहे. या दोघांनी सरकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे विमानतळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंडिगो कंपनीतले बडे अधिकारी यांच्याबरोबर साटेलोटं करत थेट थायलंडच्या दिशेनं उड्डाण केलेलं आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत इथला संपूर्ण सगळा माहोल थंड होत नाही तोपर्यंत मुंबई, महाराष्ट्र आणि गोव्यात परतायचं नाही असं या दोन्ही भावांनी ठरवलेलं आहे. या दोन्ही भावांचे जर आपण पब आणि इतर त्यांचा जर नाईट क्लबचा कारभार पाहिला तर तो अगदी गोव्यात आहे, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये काही ठिकाणी त्यांची भागीदारी आहे, इंदोरमध्ये किंवा भोपाळमध्ये त्यांची भागीदारी आहे. अशा पद्धतीत देशभरामध्ये नाईट क्लब आणि रेस्टॉरंट, हॉटेल चालवण्याचं काम हे दोन्ही भाऊ करत असतात. अशाच पद्धतीमध्ये मुंबईच्या लोअर परळ जवळच्या कमला मिलमध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार सतराला आग लागली होती. तिथल्या एका हुक्का पार्लरमध्ये आग लागल्यानंतर त्या आगीमध्ये चौदा लोक मृत्युमुखी पडले होते आणि पंचावन्न लोक जखमी झाले होते. त्याची पण एक अगदी वरवरची चौकशी करून तिथल्या प्रशासनाने सुद्धा इथले पब आणि बार पुन्हा सुरू केलेले आहेत. हा एक गोष्ट आहे की तिथले हुक्का पार्लर हे आता बंद करण्यात आलेले आहेत. जर आपण संपूर्ण गोव्याचा विचार केला तर गोव्यामध्ये शेकडो नाईट क्लब आणि बार आहेत, पण याच शेकडो नाईट क्लब आणि बारमध्ये अनेक वेळेला असं होतंय की इथल्या एकूणच नियमांची पायमल्ली केली जाते, इथले नियम धाब्यावर बसवले जात आहेत. या हॉटेल मालकांची आणि इथल्या सगळ्या व्यवस्थेचे साटेलोट आहे आणि यांची खूप मोठ्या प्रमाणात दादागिरी इथे सुरू असते आणि त्यामुळे आता अशा स्वरूपात नियम न पाळता काम करणाऱ्या लोकांवर थेट योगी फॉर्म्युला लावायचा असा निर्णय गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घेतलेला आहे. आणि त्यामुळे इथल्या जे काही अटी न पाळता किंवा इथल्या व्यवस्थेला न जुमानता जे लोक काम करतील त्यांचे नाईट क्लब थेट जमीनदोस्त करायचे, बुलडोजर त्याच्यावर चालवायचे, असं एक नवं तंत्र आता अंमलात आणण्याचा प्रयत्न डॉक्टर प्रमोद सावंत आणि त्यांच्या सरकारने करायचं ठरवलेलं आहे. अशाच पद्धतीत मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जे पब, बार आणि नाईट क्लब आहेत त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नियमांची पायमल्ली केली जाते, नियम पायदळीत उडवले जातात आणि आपल्याला हवा तसा व्यवसाय किंवा हवा तसा धंदा केला जातो. प्रत्यक्षात जेव्हा अशी वेळ येते त्यावेळेला हे बडे हॉटेल मालक किंवा नाईट क्लब मालक देश सोडून निघून जातात. आता सगळ्याच राज्यांना आणि अगदी केंद्र सरकारला सुद्धा या सगळ्या नाईट क्लब आणि पब बद्दल किंवा या क्लब्सबद्दल अत्यंत कडक धोरण अवलंबण्याची गरज आहे. डिसेंबर हा महिना खरं तर उत्सवाचा किंवा पर्यटनाचा महिना म्हणून ओळखला जातो आणि या डिसेंबर महिन्यामध्येच या दुर्घटना मोठ्या प्रमाणात घडताना आपल्याला दिसत आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं? हे जे मोठे क्लब आणि हे जे हॉटेल मालक आहेत हे आपल्याला हवे तसे नियम पायदळीत उडवत असतात का? सरकारी व्यवस्था आणि सरकारी जी काही स्थानिक स्वराज्य संस्थांची आरोग्य खाती किंवा इतर जी काही खाती आहेत ती यांच्याशी हातमिळवणी करून सर्वसामान्य पर्यटकांच्या आणि ग्राहकांच्या जीवाशी खेळ करत असतात का? आपल्याला काय वाटतं याबद्दल आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपली मतं मांडा आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.